नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील बाजार समित्यांमध्ये गव्हाची आवक होत आहे. आज बहुतांश ठिकाणी लोकल गव्हाचीच आवक झाली. त्यासह काही बाजार समितींमध्ये अर्जुन गव्हासह 2189 जातीचा गहू विक्रीसाठी आला होता. मुंबई पुण्यात आज लोकल गव्हाला सर्वाधिक भाव मिळत असल्याचे पणन विभागाने सांगितले. मागील आठवड्यापासून गव्हाला साधारण 2000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. दरम्यान आज राज्यात 12,260 क्विंटल गव्हाची आवक झाली. सोमवारी राज्यभरात 17,360 क्विंटल गव्हाची आवक झाली. लोकल गव्हाला आज क्विंटल मागे 4550 रुपयांचा भाव मिळत असून उर्वरित ठिकाणी 3 ते 4 हजारांचा भाव मिळत आहे. रब्बी हंगामासाठी 2024-25 या हंगामासाठी गव्हाच्या किमान आधारभूत किमतीत 150 रुपयांनी वाढ केली आहे. 2023-24 या कालावधीसाठी गव्हाचा हमीभाव 2125 रुपये एवढा होता. हा भाव 150 रुपयांनी वाढून आता प्रति क्विंटल 2275 रुपये भाव देण्याचे जाहीर करण्यात आले. चला तर मग जाणून घेऊया अजून पुढील बाजार समितीचा गहू बाजार भाव. सर्वात पहिली बाजार समिती मुंबई, आवका 8403 क्विंटलची, कमीत कमी दर 2600, सर्वात जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550. पुढील बाजार समिती बुलढाणा, आवका 197 क्विंटलची, कमीत कमी दर 2000, सर्वात जास्त दर 3000 व सर्वसाधारण दर 2500. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवका 52 क्विंटलची, कमीत कमी दर 2238, सर्वात जास्त दर 2595 आणि सर्वसाधारण दर 2419. पुढील बाजार समिती नागपूर, आवका 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3100, सर्वात जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400. पुढील बाजार समिती जालना, आवका 4 क्विंटलची, कमीत कमी दर 2900, सर्वात जास्त दर 3150 व सर्वसाधारण दर 3100. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.